नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला सुरुवातीपासून पेपर कटिंग करायचे आहे. तर 28 छाती ते 44 छाती ह्या मापावरती आपण आज सुरुवातीपासून पेपर कटिंग करायला सुरुवात करणार आहोत. ज्या पण नवीन मैत्रिणी शिकणाऱ्या असतील त्यांना शिकण्याची इच्छा असेल त्यांनी हे जे व्हिडिओ आहेत 28 छाती ते 44 छातीपर्यंत जर कोणाला जर कोणाची कमेंट असली ह्याच्या पुढची पण माप आहे तर आपण ते मापसुद्धा काढू शकतो. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण व्हिडिओला सुरुवात करू, पण त्याआधी सांगायचं होतं तुम्हाला का तब्येत बरोबर नाही आहे, सर्दी खूप झालेली आहे, पण काम तर काम करावंच लागतं, काम काय आपल्याला चुकत नाही. ब्लाऊज द्यायचे खूप आहेत, भरपूर ब्लाऊज आहेत, ब्लाऊजला पण कमी नाही आहे. जेवढे आपण ब्लाऊज शिवू त्याच्या डबलीने आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी येतच असतात. तर ब्लाऊज जर परफेक्ट आले तर आपल्याकडे कस्टमरचीही लाईन लागती आणि ब्लाऊज जर व्यवस्थित आले तर आपल्यालाही काम म्हणजे काम पण आपलं भरपूर वाढतं. तर हे जे पेपर कटिंगचे जे व्हिडिओ आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपल्याला उंची टाकायची आहे 13 इंच. तर उंची कोणाची किती पण असू शकते, 12 असू शकते, 12.5 असू शकते किंवा 13 असू शकते, 13.5 असू शकते. तर आपण जी उंची आहे ती 13 इंचाची घेऊन आणि 1 इंच आपल्याला मार्जिनसाठी ॲड करायचा आहे. तर आपली पूर्ण उंची आपण 14 इंचाची घेतलेली आहे. आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 4.5 इंचाचा. आपण 4.5 इंचाचं शोल्डर घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मोंढ्याचं मापसुद्धा आपण लगेचच टाकून घ्यायचं आहे. तर मोंढा घेणार आहे मी 5.75 इंचाचा. इथून सुद्धा आपलं 4.5 इंच बरोबर आले का, हे बघा बरोबर आलेलं आहे. आणि आपण 28 छातीची जी आहे कटिंग करत आहोत, तर छातीचा चौथा भाग आहे आपला 7 इंच आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपलं घडीचं सुद्धा माप झालेलं आहे आणि उंचीचं सुद्धा माप झालेलं आहे. तर आपण आधी इथे एक लाईन सरळ मारून घेऊ. तर हे बघा, आपली जी छातीचा जो चौथा भाग आपण काढलेला आहे इथून ते इथपर्यंत, तर मोंढ्यापासून ते इथं टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्या टेपला फोल्ड करून घ्यायचं ह्या पद्धतीने.
जो तुम्ही मोंढा घेतलेला आहे, तुमचा मोंढा आहे 5.75 इंचाचा, तर हा टेपसुद्धा आपण ह्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. हे झालं आपलं मोंढ्याचं टेप, आपण अंतर मोजून घेतलेला आहे. आता आपल्याला मोंढा टाकायचा आहे, तर आपला मोंढा जो आहे आपण घेतलेला आहे 1.5 इंचाचा. तर ह्या पद्धतीने तुमचा जो मोंढा आहे, तुमच्या ज्या मोंढ्याला तुम्हाला जो शेप द्यायचा आहे तो अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. हा झाला आपला बॅक साईडचा जो भाग आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, गळा रुंदी टाकायची आहे आपल्याला. तर गळा रुंदी आपल्याला कशी मोजायची आहे, तुमच्या मनावर आहे, तुम्हाला शोल्डर किती घ्यायचा आहे तुमच्यावर अवलंबून आहे. तर मी याचा शोल्डर घेतलेला आहे 2.5 इंच, आणि 2 इंच अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी घेतला. आपण पूर्ण शोल्डर भरला आपलं 3 इंचाचं. इथून जे आहे आपलं तुमचा जो काही गळा असणार आहे तो गळा तुम्ही घ्यायचा आहे. मी घेतलेला आहे 6 इंचाचा आणि इथून आपल्याला खालती 2.5 इंच घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि ह्या पद्धतीने आपण एक लाईन मारून घेतली. हे झाला आपला पुढचा गळा. आपल्याला आतमध्ये 0.25 इंचानी आतमध्ये घ्यायचा आहे. हा आहे आपला बॅक साईड, फ्रंट साईडचा जो मोंढा आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. फ्रंट साईडच्या मोंढ्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने घेतला आपण 0.25 इंच आतमध्ये आणि तिथून आपल्याला एक 1.25 इंचावर मोंढ्याचं माप टाकून घ्यायचं. आता आपण योग क्रॉस पट्टीचं सॉरी योगपट्टीचं माप टाकून घेतलेलं आहे 2.5 इंच. इथून सुद्धा आपण 2.5-2.5 इंच घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने सरळ रेष मारून घेतली. तर आपल्याला काय करायचं आहे, आता छातीचा जो आहे आडवा पॉइंट काढायचा आहे. तर आपली छाती आहे किती, 7 इंचाची. तर 7 इंचाचे निम्मे किती होतात, 3.5 इंच. 3.5 इंचामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे. तर आपला जो पॉइंट आहे तो बरोबर 4 इंच आलेला आहे. आणि जो तुमचा छातीचा जो टक्स पॉइंट घ्यायचा आहे तो सुद्धा लगेच काढून घ्यायचा आहे. तर टक्स पॉइंट घेतलेला आहे मी 9 इंच अधिक अर्धा इंच मार्जिनसाठी. अशा पद्धतीने आपल्या छातीचा आपण टक्स पॉइंट सुद्धा काढून घेतलेला आहे.
इथून जो आहे आपण 2.5 इंच मोंढा घ्यायचा आहे आणि जो तुम्हाला गळा घ्यायचा आहे तुमच्या आवडीनुसार गळ्याला मार्किंग करून घेतलेली आहे आपण. आणि इथून जो आहे आपण 1.5 इंचावर घ्यायचा आहे आपल्याला ह्या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचं माप टाकून घ्यायचं आहे. आणि इथून आपण थोडंसं काहीतरी गोल शेप देऊन घेणार आहोत. आपली जे आहे 28 छाती आहे तिचं माप काढतोय आपण आणि ह्या पद्धतीने आपल्याला बॅक साईडचा मोंड्या, फ्रंट साईडच्या मोंड्याचा आपण माप टाकून घेतलं. थोडंसं आपल्याला आतमधून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आता जे इथपर्यंत आहे आपलं माप झालेलं आहे, तर इथून जे आहे आपल्याला वरती 0.75 इंचानी वरती डन करून घ्यायचं आहे. खाली आपण 2.5 इंच घेणार आहोत आणि ह्या पद्धतीने जे आहे आपल्या कटोरीची मार्किंग टाकून घेतली आपण. आता आपण याची कटिंग करून घेणार आहोत. हा झाला आपला बॅक साईडचा भाग आहे तो झालेला आहे. आता आपण फ्रंट भागाची कटिंग करून घेऊ. हे बघा, फ्रंट साईड सुद्धा आपल्याला या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण याची कटिंग करून घेतली. इथून तुम्हाला जो काही तुमचा गोल गळा आहे त्या गळ्याची अशी कटिंग करून घ्यायची.
तर तुम्हाला एक सांगायचं आहे, तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही योगपट्टीमध्ये 0.75 इंचाने वाढवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर योगपट्टीमध्ये नाही वाढवायचं तर तुम्ही ही जी क्रॉसपट्टी आहे तर क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंचाने वाढवून घ्यायचं आहे. आता आपण हे साईडला ठेवू. आता आपण काय करू, आपल्या कटोरीचं माप काढून घेणार आहोत. तर हे बघा, या पद्धतीने मी कटोरी ठेवून घेतली. अशा पद्धतीने आपण कटोरीची मार्किंग करून घेतली. ते बघा, हुकलूक पट्टी जवळ आहे, आपल्याला 0.25 इंच वाढवायचं आहे आणि इथं सुद्धा आपल्याला वरती 0.25 इंच वाढवायचं आहे. इथून आपण घेणार आहोत 1.5 इंच आणि इथून सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच. आपली जी पूर्ण छाती आहे ती किती इंच भरलेली आहे पाहू शकता. बरोबर आपली छाती जी आहे 7 इंच भरलेली आहे. तर 7च्या निम्मेमध्ये पॉईंट देऊन घेतला आपण. हा जो आहे आपला वरती 1 इंचाचा आपण टक्स घेतला आणि खालती आपल्याला बरोबर 1.5 इंच घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने एक लाईन मारून घ्यायची आपण आणि ह्या पद्धतीने एक लाईन मारून घ्यायची आणि तुमच्या कटोरीला जो तुम्हाला शेप द्यायचा आहे तो तुमच्या छोटे छोटेसे आहे अशा पद्धतीने डॉट देऊन घ्यायचे आणि मग तुमच्या कटोरीला तुम्ही शेप देऊन घ्यायचा. ही जी आहे आपली बरोबर 28 साईजची जी आहे आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आपण ही आपली कटोरी सुद्धा कटिंग करून घेणार आहोत. आपली कटोरीची सुद्धा मार्किंग झाली आणि हा जो आहे आपण या पद्धतीने ठेवून घ्यायचं. हे बघा, आपलं जिथं आपल्या बरोबर 1 इंच उरलेला आहे हा अंतर. तर हा 1 इंच अंतर ज्यावेळेस आपला उरतो तर त्यावेळेस समजून घ्या तुमची कटिंग जी आहे ती परफेक्ट आलेली आहे.
हे बघा, उभा टक्स आहे आपला संपूर्ण बरोबर 2.5 इंच आणि आडवा टक्स आहे तो आपण घेणार आहोत 1.5 इंच. आणि अशा पद्धतीने तुम्ही ते तुमच्या कटोरीचे जे टक्स आहे ते मारून घ्यायचे आहेत. तर इथं छोटासा आपण कट मारून घेतला आपण. तर हे बघा, तुमची कटोरी आहे ती कटोरी जी आहे ती आपली संपूर्ण झालेली आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली ही कटोरी आलेली आहे 28 साईजची. आणि ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग करा, कटिंग करून ब्लाऊज शिवूनही बघा, तर तुम्हाला तुमचा ब्लाऊज कसा येतो तो तुम्हालाही समजेल कटिंग आपली कशी आहे. आणि जर तुम्हाला काही वाटलं प्रॉब्लेम जर असा काही वाटला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला आता आपण काय करू, बाहीची सुद्धा कटिंग लगेच करून घेणार आहोत. तर याच्यावर नाही जमणार आपल्याला, दुसराच पेपर घ्यावा लागणार आहे. तर आधी तुमची बाही आहे ती 3.5 इंचाची आहे. आपण 1 इंच अस्तरची बाही जर असली तर आपल्याला 1 इंच ॲड करायचा आहे आणि जर साधी बाही जर असली तर आपल्याला 2 इंच ॲड करायचा आहे, हे मात्र लक्षात असू द्या. तर ह्या पद्धतीने जे आहे मी बाहीचा बॉक्स आहे तो तयार करून घेतला. इथून आपण 2.5 इंचाची एक कॅप हाईट घेतली आणि आपण दंडघेर टाकून घ्यायचा आहे 5.5 इंच किंवा 5 इंच सुद्धा घेऊ शकता, तर पण मी 5.5 इंच घेतलेला आहे. आणि इथं दंडघेरापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा, तर 6.5 इंचावर मार्किंग करून घेतली. आणि इथून आपण 2 इंच दंडघेरापासून आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने जे आहे आपली संपूर्ण मार्किंग टाकून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. इथला आपण ही जी घेतलेली आहे ती कॅप हाईट घेतलेली आहे. इथून आपल्याला 1 इंच पॉइंट देऊन घ्यायचा आणि जी काही तुमची बाही असेल त्या बाहीला तुम्हाला ह्या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने तुमच्या बाहीचा शेप झालेला आहे आणि इथून जो आहे आपल्याला असा द्यायचा आहे. हा झालेला ही खोल बाजू आहे ती पुढच्या भागासाठी आणि मोठी बाजू जी आहे ती मागच्या भागासाठी आहे. तर आपला कटिंगचा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता ह्या पद्धतीने आपली संपूर्ण जी 28 साईजची जी आपली कटिंग आहे ती संपूर्ण झालेली आहे. तर हे बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे उंचीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. तर आपण इथं पिन लावून घेऊ, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती व्यवस्थित दिसेल. तर हे बघा, मी तुम्हाला सांगते, तर तुम्हाला जर वाढवायचं असलं तर काय करा, तुम्हाला जर योगपट्टीमध्ये वाढवायचं असेल तर योगपट्टीमध्ये वाढवा, तुम्हाला क्रॉसपट्टीमध्ये वाढवायचं असेल तर क्रॉसपट्टीमध्ये वाढवा. क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच आणि योगपट्टीमध्ये आपल्याला 0.75 इंच वाढवायचं आहे. तर या पद्धतीने जे आहे आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ही जी आहे आपली बाहीची सुद्धा आपली कटिंग जी आहे ती सुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.